नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडूजचं एक दुसरा एक बैल मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P three लाईव्हवरती होतं. मित्रांनो, मला वाटतं थोडे गट पाळले. त्याच्यानंतर मित्रांनो, मी आयोजकांशी बोललो आहे. लाईव्हचं थोडा मित्रांनो प्रॉब्लेम झाला आहे आणि आत्ता लाईव्ह कधी चालू होईल याच्याबद्दल काहीच अपडेट नाही. मित्रांनो, आज राहुलभाई पाटील यांचा arjun एक हजार एक आणि छोटा सोन्या गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक सहावरून पळणार होते. परंतु मित्रांनो, लाईव्ह प्रक्षेपण बंद असल्यामुळे आपला आज या जोडीला लाईव्ह पळताना बघता आलं नाही. परंतु मित्रांनो, सोन्या आणि arjun गटपास झाले आहेत गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक सहावर. तर मित्रांनो, मैदानात कोण असेल यूट्यूबर, त्यांनी व्हिडिओ वगैरे अपलोड केले असेल तर ती मी अपडेट देईल. परंतु मित्रांनो, शंभर टक्के arjun आणि सोन्या गटपास झाले आहेत, आपण अपडेट घेतले. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा आणि लाईव्ह जर चालू झालं तर अपडेट देईन मी आयोजकांशी बोलून कधी चालू होईल किंवा नाही. आत्तापर्यंत मित्रांनो कॉन्टॅक्ट केलं, परंतु मित्रांनो लाईव्ह अजून बंदच आहे आणि कधी चालू होईल याची काही गॅरंटी नाही. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सेमीला कोणत्या सेमीत arjun पळेल ते सुद्धा ते सुद्धा व्हिडिओमार्फत नक्की सांगेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.